पंधरा एकर गहू कोणी खाल्लं रे?
आम्ही काय मसराची आवला घालवेल.
अरे एवढा गहू पेरला होता.
स्वयंपाक केला होता.
अरे काय सांगायचं आहे मित्रांनो, जेवणातली माझ्या चित्रकथा लोक बासुंदी करतात आणि पदार्थ करतात, पण मी तसं नाही केलं. मी जेवण उत्तम तरीचं करायचं म्हणलं. अरे माझ्या लग्नाला परराष्ट्रातनं माणसं आलती, परराष्ट्रातनं विमानानं, रेल्वेनं वराड वाहत होतं महाराष्ट्रातलं.
अयो आयला खर्च खर्च नाही झाला असेल.
अरे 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 खर्चात खर्च करता करता ती मापून पाच सहा मुनी मेलं.
अरे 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 आयला मापून मुनी मेलं.
हा माझ्या जेवणात हे एका एका टायमाला पाच पाच लाखाची पंगत बसायची.
हे खर्च झाला खर्च. आयला कोणाचं सांग.
जेवणाकरता त्यांना टेबल मांडलं, बसण्याकरता खुर्च्या ठेवल्या, खायाकरता चमचे घेतलं.
हा आयला बघ कस का
हा एवढं. अरे लग्न नव्हतं, इग्नच होत. माझ्या लग्नात बासुंदी केली ती बासुंदी
आयला काय लग्न मोठं
<laughs> बासुंदी केली मित्रांनो. पण महाराष्ट्रातली लोक लई हावरी.
हा काय
चमचे चोरून नेलं रे चमचे, बंगालला इकल्या खुर्च्या.
काय नाही नाही
आईला फोटो करायला लागली लोक आणि वंजुळीनं प्यायला लागली, वंजुळीनं बासुंदी.
असं कसं भेटलं होतं का नव्हतं त्याला?
काय कोणी बघून यानं पेतय, कोणी वंजळीनं पेतय, पण पचलच नाही. गडा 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 लोळायला लागली लोक मातीत.
लय झाले लय झाले.
पोटात जड झालं. आता म्हणजे नंदा पाटोळे तुमच्या लग्नात विघ्न पडले.
हा
लगेच फॉरेनला फोन लावलं, डॉक्टर पथक मागवलं विमानानं.
हो बघ रे किती सोय होती ना का.
हा डॉक्टर आलं तिथं आणि काय सांगायचं आहे, डॉक्टर आल्या आल्या लगेच मी डॉक्टरला इंजेक्शन केलं.
हा
हे डॉक्टरनं इंजेक्शन केलं.
हा
हा पण हागवण काही थांबना लोकांची.
मग
मग डॉक्टरला एकच सांगितलं, साहेब म्हणलं संशोधन मी करून आलोय म्हणलं, ह्यांना लाल चड्या घाला म्हणलं.
बर. हा
हा हागवण लागलेल्या लोकांना लाल चड्या घातल्या.
अरे अरे गाढवा, लाल चड्याचं संडाचा काय प्रश्न आहे?
अरे लय मोठा लाल चड्डी घातली का संडास बंद होत, माणूस दात टोकरत बाजूला जायचा.
अरे लाल चड्डी घातल्या संडास बंद होती काय बघा.
अरे डॉक्टर सुद्धा तोंडात बोट घालून बघायला लागलं आणि मला प्रश्न विचारला अमेरिकेच्या डॉक्टरनं, का हो म्हणला लाल चड्डी घातल्यावर संडास कशी काय थांबली?
हो बर.
म्या म्हणलं साहेब भारत सरकारची रेल्वे केवढी मोठी असते, तिला लाल बावटा दावल्यावर थांबते का जाती?
हा हे मोठे हे थांबती.
मग तीच गोष्ट मी लाल चड्डी घातल्यावर संडास का चालू राहील म्हणलं.
हा
असं केलं.
काय
अरे माणसं गडा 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 लोळायला लागली, ते उठले. अरे श्रीखंड माणसं गायला लागली, श्रीखंड पिऊन हा गोणीवर बसलेली.
हो बघला का लग्न कसं ना धंदा, लग्न चांगलं झालं, मी सुद्धा बघितलं लग्नात मी होतो, लग्न चांगलं झालं, पण तू लग्नात कुठे दिसला नाही. अरे काय खात होतो जायला तोंडात पाय घालू का तुझ्या?
लग्न काय वराडा बरोबर झालं काय?
अरे तसं नव्ह, तू भावले होता, माझ्या बरोबर फिराय होता,
हा हळद लागल्यावर मी मांडवातच फिरत होतो.
माझ्या संग दिसला नाही.
का म्हणलं लग्नातच मी नव्हतो म्हणलं.
तिथं होता पण जरा साईडला होता.
हा हा बाजूलाच होतो.
हो हो,
आणि लाडू जर केलं होतं, अरे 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 पाच पाच जण लाडू दाबत होती, लाडू फुटलं नाही तर. लाडू माणसाने भीतीला हाणलं, भीतीला थटून लाडू कुत्र्यांना लागलं, कुत्री मिली गावात पण लाडू फुटला नाही.
लाडू होती का दगड होती?
अरे लग्नात तसं होता बहादराच.
अरे लग्नच कसं होतं, लाडू खाऊन खाऊन माझं दात पडलं
हा पडलं, त्याच्या तोंडात लाडू अडकला होता.
चावून चावून.
चमच्यानं काढला, चमच्यानं आधी दात काढलं आणि मागणं लाडू काढला.
मागणं
म्हणजे नंतर.
हा नंतर तू दुसरं लग्न केलं का नाही?
हा हो हो,
ती दुसरी बायको कुठं आहे ती आम्हा दोघांना जाव.
हे बघा मित्रांनो, नाही पाया पडतो पण मला माफ करा, मी नेतो बायको बघायला.
आम्ही बघितले का? तर मग आम्हाला का का तुझी शंका सांग काय काय हो
शंका माझी अशी आहे, ही बापू होय जीवाचा नाही तर आहे.
होय बरोबर आहे.
अरे आता मला सांग, ह्याला न्याला ह्याला ठेवून जाणार का आपण?
बरोबर आहे का?
नाही. मग माझी बायको पहिल्यांदा गरोदर आहे, हे जी सावली पडल्यावर असलंच बीज लमलं घरात तर
जायला एवढा मी बेकार आहे तुझ्या बायकोचं काही पोटचा काय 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 नंदा काही कल्पना पार मी आपला दरवाज्यात बसीन.
हा घ्या साखर, पैसा देतो रे.
काय अरे काका म्हणलं आम्हालाच म्हणतो की आता.
रानात वस्ती राहायला डोंगराच्या कडेला आहे मी.
हो हा बरोबर.
या माझ्या मागे.
तुझ्या बायकोला गेले गेल्या मला दाव.
हा लगेच ला जाव. तू काय आहे पंधराचा वळू आहेस का बैल आहेस?
अरे म्हणजे अरे आमचे मित्र आहेत म्हणून
अरे मग सांग म्हणायचं.
परिचय करून सांग.
हा काय नवरे आलेत म्हणायचं.
तुझ्या बायकोला सांगायचं
हा काय काय
नवरे नवरे. अरे थांबा.
नवरे
नवरे
याला मोकळा सोडतोय.
अरे तसं नाही. अरे आमचं आडनाव काय?
तुमचं न नवरे.
हा आणि गडबडीने माणसं काय म्हणते ते
हा मित्राकडे गेला तर, पाहुण्याकडे गेला तर, तुमच्या आईकडे गेला तर
या नवरे, या नवरे. ए बाळा
म्हणा की रे, आलं माझं नवर, दुसऱ्याचं तोंड कसं का पेटन आहे का ना?
तुझ्यामुळे आम्ही पडलो होतो.
हा अरे तुझ्या आईचा शाना बसा खाली बायकोला बोलावून घेतो.
नंदा
हा
पाचशे रुपये नाही जरा फुगवून सांग कारखेल करायलाच म्हणून.
का ए पाईप घालून हवा मारा रे मागणं, ह्याला फुगवा जरा.
तसं नाही रे, दहा रुपये घे.
मग <laughs>
जरा पाणी लावून सांग.
तवर वस्तारा लावून आण, दाढी करतो तुझी.
काय गाड्या कराय असं बोंबलायचं असतं.
बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. डावरे तिथं बसा. हा, आणि बघा भिवू नका, भाद्राचा बाप कसा होता <laughs> तुम्हाला माहितच आहे. <laughs> शबास.
त्याचा बाप दहा खेड्यात मागून खात होता.
हा अरे महापूर होता, महापूर होता,
मागून होता, मागून
मागून होता, मागून होता का?
अरे खाली बसा. अरे याचा बाप काय होता का?
हा
दहा गावात महाजूर होता.
हा
अरे याचा बाप बारका आणि गोळी पळवायचा लय नाद
शाबास. घोडी फळवायचा का पळवायचा?
पळवायचा रेसची रेसची छोकरी
अरे एकच्या घोडीमध्ये एक नंबर. भाद्राच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली होती. बसा खाली. हा, पन्नास माणसाची उठबस करणाऱ्या बापाचं नाव घालवेन का? अरे तुम्ही तर तिघ जण आहे. बापाने पन्नास माणसाची उठबस केली येड्याहो, तिघाची उठबस मला होत नाही का? का नाही होणार? चला उठा तिथनं, या इकडे, इकडे बसा. जागा बेकार आहे, तिथं जर्शी बांधत होतो, म्हातारी मुतत होतो.
इकडे बसा. तुला म्हणत होतो लागत त्या प्यायला नका लागत जाऊ दे आता तिला काय करू.
बसा खाली. मित्र त्याचे भाऊ भाऊ जावई मित्रा करी तो जीवाचा आधार सत्कार करी. लहानपणच्या जीवनात तर बाप भाद्राचा पन्नास माणसाची उठबस रोज करत होता. अरे तुम्हाला तिघाची उठबस होत नाही का? का नाही होणार? उठा तिथनं, या इकडं.
काय झालं इथं? काय झालं?
इथं जरा जागा उताराचा आहे. बसा खाली. चहा करू का, दूध करू का, कॉफी करू का, तसंच पेता. अरे तसं नाही, बसा खाली. मनुष्य जन्म चुकीचा पुतळा आहे. संतांनी सांगितलंय चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून आला तर मानव जन्म मिळतो. मूर्ती लहान असली तरी चालेल, तो कीर्ती रूपी उरला पाहिजे. भाद्राचा बाप पन्नास माणसाची उठबस करत होता. येड्यावर तुम्हा तिघाची उठबस मला होत नाही ना. चला उठा तिथनं,
इकडे अरे असं करा, सारखं वर उठान बस झाला का? आता एक आहे घ्या, त्या बापानं उठ बस केली ना आपली हात वगैरे करायला. आता असं करा, चपला घ्या पायातल्या. का आता आता म्हणला, आता इथलं उठा म्हणला, हा एक एक म्हणायचं आणि लय हाणायचं.
बसा खाली. बोलावून घेतो बायकोला आणि चहा करतो, दूध करतो, कॉफी करतो, तिघाला काय पाहिजे ते देतो. बसा खाली. बापूराव जरा पडेल अंगालाच बस खाली बस. हा आडी आली, बस खाली. भाद्राचा बाप
आला बघ, आला बघ.
आला
बापा आला, बापा.
आईला लहानपणी मी आला आणि बाप कसा आला म्हणते मी. ह्यांना माझ्या बापाची काहीतरी गुण आठवला असेल. पन्नास माणसाची बाप उठबस करत होता भाद्राचा, त्याच्या पोटी जन्म मी घेतला, त्याचं नाव घालवीन आणि तुम्हाला बिगर चहाचा घालवीन का? आणि तुम्ही पेल्याशिवाय जाचाल का? भाद्राच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली ती, तुम्हाला तिघाची उठबस म्हणावत नाही, तुम्ही तिथंच बसा.
मी म्हणलं एका चटकेच पाड झटक्यात. आता ती पण काय कर कोंडा धरून गावातनं फिरून यायचा.
काय कुत्रा वर घेतलं?
काय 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 ना आमच्या
बायकोला बोलावून घेतो, बसा खाली खाली. हो,
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समाय समायिक लग्न इकडे हो, इकडे हो. यायला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय, बोलाव आपल्या बायकोला. मी दहा जणात लगीन केलंय काय? हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
तसं नाही मुंबई, तुझी बायको मुंबईची आहे, बोलून घे म्हणलं रे.
हा म्हणजे आपुलकीपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप म्हणा की आपला. अरे अरे अरे
अरे अरे कसं काय नंदा, बरं आहे ना?
बरं आहे. हा तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली, काय भानगड काय
हो, अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा दुसरं लग्न झालं, तिला सोडून दिले रे.
आणि पहिली बायको? अरे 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 काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव
अरे लय, हा तुला बी माहित आहे का?
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा का काय तिचा स्वभाव?
हा लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा पुन्हा येणं बरे.
अरे बाबा तसं नाही,
बायको नाही म्हणत होती.
या त्याची बाबाचा माणूस की माणूस की.
हा म्हणजे माणूस किती उठबस करत होती. हा बसा बसा बायकोला.
अरे
हा
आता दुसरी बायको केली, आता तिला काय माझा स्वभाव माहित.
दुसरी आणली, केली केली. तू नव्हताच नाही तर काय करू?
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
लगेच जाऊ. तू का बैल आहेस काय?
ही वामन पाटोळी मेंढापूरकर आहे.
हा म्हणजे आता परिचय परिचय काय ते करू नको, बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय अगं मी तुझा नवरा.
आणि मला कधी नवरा होता, म्हणून मी नवरा होता, काय बोलते?
ही बैलावर होतं काय की
अरे ह्याला काय अक्कल आहे का? दारात बसला, मला वाटलं माझंच घर आहे काय की, म्हणून बायकोलाच मारलं.
असं म्हणतो.
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईला आतनं जावं तिला, नाहीतर गाडीवर सोडली असती.
हा अरे गाढवा, तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का?
हा हे मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
तुला घर नाही का नाही का येणे
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
त्या घरावर वय रे शेण्याला का
<laughs> आणि बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. काय बाई?
काय कारभारी?
कुणाचं फोक झालं रे?
हे
काय माश्या फिरायला लागल्या त्या?
या बाकाचं
बस खाली. काय झालं? खाली बस.
ए, बघा.
हो, तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
ए, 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 लगा कोणा
ए शब्द काढू नका, तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
आम्हाला शिव्या.
बायका तुमच्या कशा ताब्यात आहे त्या?
हा बरोबर आहे.
कुणाला तर नाही म्हणते त्याला, कुणाला तर वाकडं बोलते त्याला.
नाही वाकडं बोलत.
मी बायकोला बोलतो, खाली बस, अगे खाली बस.
नंदा, तुझी बायको तुझ्या ताब्यात आहे बघ.
हा ताब्यात का बहुण्यात आहे?
ताब्यात ताब्यात
ताब्यात आहे. अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे त्या. तुमच्या बी बायका आहे त्या, बाजारात जाते त्या, मामा म्हणा पैसा, मामा म्हणा पैसा.
काय
काय होते बघा, शब्द काढू नका तोंडात. अगं सोन्यासारखे मित्र दारात कुत्र्यावानी उभा राहिले.
होत?
बायको म्हणली एवढं का रागाला गेलाय?
हा
म्हणलं मित्र दारात आले ती चहासाठी आणि थांबवते. म्हणली कुत्री चावतेली त्यांना.
कुत्री कुत्री आहे.
हा
नव नंदा
हाड हाड म्हणून घरात घुसताय.
आयला तिथे सापट गावली.
हा तुम्ही बसा खाली, बस खाली, का खाली बस. तुझ्या आईला नाहीतर तुम्ही काय बसा रे, उठून उभे राहा.
आपण मी
खाली बस, खाली बस, उठून उभे राहा, खाली बस, उठून उभे राहा, बस खाली,
होत.
बस खाली.
नाही करा.
तुझ्या मनाची खुशी.
ए तुझ्या आईचा सापाक बोळा तुझ्या तुझ्या मनाची खुशी.
अरे अरे लोकांच्या लेकराला मी दाब देत नाही अजून.
मग म्हणतो तो तुझ्या मनाची खुशी.
बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे.
कारभारी पाहिलं, ही माझ्या रांदाचा पोरगा.
का? कोण आहे?
रानाचा पोरगा.
अरे रानकीचा
हा, रांकेचा मग.
पोरगा लग्नात नव्हती.
असं का ना?
चहा कर यांना,
चहा.
ए वहिनी, चा चा चा.
हा
चहा कर.
चहा करायचा काय आता फिकं नाही का?
काय काय
मित्रमंडळी घरला आणले ते म्हणून लाजून काय याला काय नाही.
लई मारीन लई तुला.
कोणाला? मला? बा, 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 मारीन मारीन पण वाईटच करतय या, वाईटच करतय.
अरे अरे अरे
दाजीबा,
अरे, या इथं शाळा तुझ्या मला गाव मारून काढलं.
नका मारू मारू नका, पीठ केलं नका यानं.
अरे साखर नाही म्हणते.
सांग असू दे.
हा साखर नाही म्हणते.
लागलं नाही, नाही लागलं मला. आ?
हे बघा कारभार नाही
हा
अहो, काय झालं?
ये. अगं तुझ्या माहेरची माणसं आहे
असं आहे मग काय करायचं?
मी वामन पाटोळे
हो,
हा हा,
लग्नात आईला पेत होता.
लग्न जायला येत होता.
माझ्या लग्नात दारू पेत होता मी.
हा, दारू पित होतो. आता दारू सोडली
काय करू?
सोडले खाली आठ.
घशातनं खाली.
त्याच्यातलं का खाली सोडली मग.
तेव्हा कार्यक्रम पाच वर्ष बंद होता.
हा बर
यात्रेला हजेरीचा कार्यक्रम ठरवाय आलो.
बर बर बर,
मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो.
असं काय?
हा.